नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धापेवाड्यात आषाढी पौर्णिमा द्वितीया, आमदार डॉक्टर आशिष देशमुख सपत्नीक कांचन गडकरी श्रीहरी वेळेकर महाराजांच्या हस्ते महापूजा. कोलबा स्वामीच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या विठ्ठल धापेवाडात. विदर्भांचे पंढरपूर श्रीक्षेत्र धापेवाडा येथे शुक्रवारी दिनांक 11 आषाढी पौर्णिमेच्या द्वितीयेला विठुरायाच्या दर्शनासाठी भक्तांचा महासागर उसळला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल च्या जयघोषाने धर्मनगरी दुमदुमली. पहाटे पहाटेचे 4 वाजून 30 मिनिटे वाजता आमदार डॉक्टर आशिष देशमुख, आयुषी देशमुख, कांचन गडकरी व संत कोलबास्वामी मठाचे मठाधिपती गुरुवर्य श्रीहरी महाराज वेळेकर यांच्या हस्ते विठुरायाची महापूजा व अभिषेक करण्यासह मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी खुले करण्यात आले. यावेळी कांचन गडकरी, सरपंच मंगला शेटे, उपसरपंच मंगेश माले, ग्रामसचिव ईश्वर धुर्वे, रमेश मानकर, डॉक्टर राजीव पोद्दार, प्रकाश टेकाडे, संजय टेकाडे, डॉक्टर मनोहर काळे, राजेश शेटे, देवस्थानचे उपाध्यक्ष भानुप्रतापसिंह पवार, सचिव आदित्य प्रतापसिंह पवार, मंगेश कोठाडे यांचेसह विठ्ठल भक्त उपस्थित होते. आषाढी पौर्णिमेच्या द्वितीयेला पंढरपुरातील पांडुरंग धापेवाड्यात अवतरत असल्याची आख्यायिका आहे. त्याप्रमाणे गुरुवारी रात्री 12 वाजता धापेवाड्यात पांडुरंगाचे आगमन झाले. दरवर्षीप्रमाणे पहाटेच विठुरायाची महापूजा व महाभिषेक पार पडला. अंदाजे 335 वर्षांचा इतिहास असलेल्या या यात्रेत यंदाही लाखो भक्तांनी धर्मनगरीत हजेरी लावली होती. अंगात पांढरे धोतर, बंगाली परिधान व डोक्यावर पांढरी टोपी घालून व हातात टाळ मृदंग घेऊन पालख्यांसोबत जय हरी विठ्ठलच्या गजरात वारकरी विठ्ठलाच्या नाम स्मरण तल्लीन होते. वेशभूषेतील भजन मंडळ यात्रेकरूंना आकर्षक करीत होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत विठुरायाच्या भक्तीत दंग झाले होते. दुपारी विधान परिषदेचे आमदार कृपाल तुमाने यांनी सहकुटुंब विठ्ठलाचं दर्शन घेतले. तसेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कुटुंब विठ्ठलाचे दर्शन घेतले. शुक्रवारी रात्रीपर्यंत 300 पालख्या दिंड्या दाखल झाले. चंद्रभागेच्या पात्रातून सकाळपासून ते सायंकाळपर्यंत 2 ते 2.5 लाखाच्या वर भाविकांनी पांडुरंगाचे दर्शन घेतले. यात्रेनिमित्त पूजा साहित्यांसह इतर वस्तूंची दुकाने सजली होती. बालगोपाल आपल्या आवडीच्या वस्तू खरेदी करण्यात मग्न होते. कपडे, खेळणी, भांडी व शोभेच्या वस्तू यात्रेकरूंना आकर्षित करीत होते. आकाशपाळणे, ड्रॅगन यांसह छोट्या मोठ्या झुल्यांवर सर्वच वयोगटातील लोकांनी गर्दी केली होती. दूरवरून येणाऱ्या अनेक दिंडीकरी व भाविकांसाठी सेवेकरांच्या वतीने पाणी, महाप्रसाद व चहा वाटप करण्यात आले. भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये या दृष्टीने जागोजागी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. गैरप्रकार टाळण्याचे हेतूने संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले होते. भाविकांच्या सोयीसाठी वैद्यकीय व्यवस्था पुरविण्यासाठी धापेवाडा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भूषण बुरिले यांचेसह कर्मचाऱ्यांनी सेवा दिली.
यात्रेदरम्यान सावनेर, कळमेश्वर, काटोल या पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांनी तसेच पाणी व्यवस्थेसाठी सावनेर, कळमेश्वर, मोहपा नगरपरिषद, अग्निशमन दलने सहकार्य केले. भाविकांसाठी सावनेर, नागपूर, कळमेश्वर या ठिकाणांहून यात्रा स्पेशल बसेस सोडण्यात आल्या होत्या. याकरिता सावनेर, रामटेक व नागपूर आगाराने सहकार्य केले. यात्रा यशस्वीतेसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्ट व गावकऱ्यांचे योगदान लाभले. यात्रा यशस्वीतेसाठी अपर पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण अनिल म्हस्के, कळमेश्वर तहसीलदार विकास बिक्कस, सावनेर ठाणेदार उमेश पाटील, कळमेश्वर ठाणेदार मनोज काळबांडे, MSCB अधिकारी रजत पवार, मंडळ अधिकारी शरद बोरकर, स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्टचे सचिव आदित्य प्रतापसिंह पवार, भानुप्रतापसिंह पवार, कृष्णप्रतापसिंह पवार, राजा धार्मिक, राजू बोगांडे, विनोद मेश्राम, शीतल सवाईतूर, अमोल हाडे, प्रफुल्ल वाघ, प्रवीण मेश्राम यांनी परिश्रम घेतले. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
नमस्कार, मी इशिका धार्मिक, इंडिया न्यूज 28मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण विदर्भाचे पंढरपूर या ठिकाणी आलो. विदर्भाचे पंढरपूर या ठिकाणी विधानसभा परिषद आमदार धुमाने साहेब आले आहेत. तर आपण त्यांच्याशी काही विचारूया, विदर्भाचे पंढरपूर हे त्यांना कसं वाटतंय आणि किती लोक येतात, काय येतात दर्शनासाठी आणि ते किती वर्षापासून येतात ते दर्शनासाठी, ते आपण विचारूया.
प्रति पंढरपूर म्हणून माझ्या धापेवाड्याला गेल्या अनेक वर्षापासून एक मान्यता आहे की विठ्ठल भगवान या ठिकाणी आषाढी एकादशीला पंढरपूरला असताना तिथून निघून पौर्णिमेला, या पौर्णिमेला या ठिकाणी पोहोचतात आणि त्यानिमित्त ही यात्रा या ठिकाणी भरत असते. या ठिकाणी भगवान विठ्ठलजींनी वास्तव्य केलेलं आहे आणि या वास्तव्याच्या अंतर या विदर्भामध्ये पंढरपूर प्रसिद्ध असते. आपण बघत असाल की इथली जी गर्दी आहे ती आज जवळपास या ठिकाणी 2 लाखाच्या वरती लोक येणार आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी जवळपास 1.5 लाख लोक येऊन गेलेले आहेत आणि एक प्रकारे आमचं प्रति पंढरपूर म्हणून ज्याला मान्यता आहे, या धापेवाड्याला अनेक भक्तगण येतात, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून मी माझ्या जन्मापासूनच इथे येत असतो. दरवर्षी मला इथे येण्याचा योग येत असतो. आज पदावर म्हणून येतो, आधी पदावर नव्हतो, साधारण व्यक्ती म्हणून सुद्धा या ठिकाणी येतो, कारण प्रभूचा आशीर्वाद, विठ्ठलांचा आशीर्वाद मिळावा आणि त्यांच्या आशीर्वादानेच माझी प्रगती या ठिकाणी होत आहे. ही आपल्या सर्व जनतेला त्यांचा आशीर्वाद मिळेल आणि जीवनात प्रत्येकाचं जीवन हे आनंदमय राहील असं मी विठ्ठलचरणी प्रार्थना करतो.